नमस्ते, माझं नाव आकाश गोरख तांदळे, गाव माझं शिंदे बुद्रुक, तालुका माण, जिल्हा सातारा. गाईचं नाव आहे बिलवर. तिचं वय वर्ष आहे 6. 2019ला जेव्हा मी गावाला आलो, म्हणजे मुंबईला होतो मी. गायींचा नाद पहिल्यापासूनच आहे, रक्तातच असल्यागत आहे खिल्लार गायांचा नाद. आमचे आजोबा, आमचे वडील, म्हणजे आमच्या घरालाच भरपूर पहिल्यापासून खिल्लार गायांचा नाद होता आणि तो नाद हा रक्तात उतरतो. माणसाला वाटतं का नाही आपल्या कसं एखाद्याला हा रक्तात नाद आहे, तसा आम्हाला हा खिल्लार गायांचा आमच्या ह्या रक्तातला नाद आहे. आणि ही गाई मी 2020 साली घेतली. सरासरी मी मुंबईवरून गावाला राहिलो आणि गाई अशीच गावात फिरत असताना मला गाय घ्यायची आवड होती. पहिली गाय बी आमची होती ती विकलेली. घरी दावणीला काय नव्हतं खिल्लार गाय, म्हणून आपल्या माझ्या डोक्यात आलं गाय घ्यायची. तर 2020ला मी ही गाय गावातूनच घेतली. गायचा दिनक्रम असा आहे की तो गायचा क्रम आपल्या एखाद्या घरातल्या माणसासारखा आहे तिचा. असं नाही की ती जनावर आहे म्हणून त्याला वेगळं काय असं नाही. फक्त त्याचा असं आहे की तिला एक गोठा आहे, त्या गोट्यात ती असते गाई. तिला सकाळी आल्यानंतर तिला खुराक आहे. सकाळी खुराक झाले की ती माळाला चराय असते किंवा नसलं तर आपल्या शेतामध्ये तिला वैरण आहे. आता सध्या कडवाळ चालू आहे तिला खायला ओलं, ते कडवाळ ती खाती गाई. तिला 2 टाइम खुराक. परत सगळ्यात मोठं श्रेय म्हणजे आमच्या मातोश्री. मी दुकानावर गेल्यानंतर तिचा देखभाल आमची आई करते दिवसभर. संध्याकाळी नंतर तिला खुराक देणे, तिला पाणी पाजणे, तिला खाया घालणे हे आमची आई बघते. असा तिचा दिवसभरचा दिनक्रम असतो. सकाळी आल्यानं पहिल्यांदा गाई आणि मग आपला दिवसभराचा दिनक्रम चालू होतो. ही स्पर्धा मला माहित नाही पुरातन काळातून चालू आहे. जसं मला कळतंय लहानपणापासून, तेव्हापासून ही स्पर्धा चालू आहे. तर तेव्हापासून मी स्पर्धा बघायला जात होतो. मला वाटतंय मुंबईला गेलो तेवढाच पिरियड मी स्पर्धा बघायला गेलो नाही, नाहीतर मी दरवर्षी जायचो स्पर्धा बघायला. आणि स्पर्धा बघत बघत माझ्याही मनात एक दिवस विचार यायचा, आपलं काहीतरी यात पाहिजे. म्हणजे असं एक भावनिक होतं माणूस की आपण पण यात उतारलं पाहिजे आहे. मग गेल्या वर्षी 2024 साली गाय आपली आहे. 2024 साली माझी गाय नेली गेल्या वर्षी. 2023च्या मी तोरणाला गेलेलो, त्या वर्षी माझ्या डोक्यात आलं की आपली गाय पुढल्या वर्षी तोरणाला आणायची. तर मी 2024ला ही गाय प्रथमतः नागपंचमी निमित्त तोरण मारण्याची स्पर्धा असते Bidalला, येथे सहभाग घेतला. सहभाग घेतल्यानंतर गावातली माणसं किंवा घरातल्या आजूबाजू माणसं मला वेड्यात काढलं की काय म्हणून येत आहे, गाय आहे ती, काय होणार आहे त्याचं. पण मला माझा एवढा आत्मविश्वास होता की आपली गाय आपलं नाव हे करणार.
मग कुणालाच माहित नव्हतं. आपलं घेतली गाय सहजवारी आपल्या साध्या पद्धतीत आपलं गेलो घेऊन गाय. गाय घेऊन गेलो तर फिरून आणली गाय, फट्टी धावून आणली तिला. मग 13 फुटा तोरणाला तिला टोप घातला. टोप घातल्यानं मला वाटलं ती जरा नॉर्मल, पण काय सुद्धा नरमली नाही गाय. तिचा टोप आहे असं उभा बघितला, तुम्ही बघितलाच असाल व्हिडिओ मध्ये किंवा बघतायच, अशी ती अजिबात अशी हलवत सुद्धा मार नाही. टोप घातल्यानं 13 फुटाच तोरण तिनं मारा घेतली जंप आणि अक्षरशः तोरण लागलं. सगळ्यात मोठा आनंद तवा झाला. आजच्या आनंदापेक्षा तो आनंद लय मोठा आहे. पहिली उडीतली 13 फुटाची पहिली तोरण, हा आनंद सगळ्यात मोठा आहे आजचा, आजच्या आनंदापेक्षा. मग तेव्हापासून आपल्या गाईचं नाव व्हायला लागलं. परत त्या दुसरी उडी मारली, सेमीफायनलची उडी, तीही पहिल्याच शिवली. तेव्हा पण भरपूर आनंद झाला. Bidal गावमस्तानी सहकार्य भरपूर तवा केला आपल्याला. मग तेव्हापासून आपल्या मनात आला आता दरवर्षी आपली गाय ही तोरणासाठी न्यायची. अजिबात तयारी करत नाही मी तयारी ध्यानामिनी सुद्धा नसती तयारी करून घ्यायची. गेल्या वर्षी तर नेताना अजिबात तयारी वगैरे नव्हती, काय होईल ते होईल अशा पद्धतीनं. मग त्यामुळं तयारी वगैरे काय नाही, डायरेक्ट गेलो आणि डायरेक्ट चालू झाले. आणि ह्याही वर्षी काय झालं, हे जर पूर्ण वर्ष तेथून तोरण झाल्यानंतर एक 4-5 महिने गेलं, पूर्ण वर्ष तिच्या आजारात गेले. त्यामुळे तिला तयारी ही नावाची गोष्टच माहित नाही. फक्त ते एक तयारी आहे तिची. हे माळ जी दिसते ना, माळाला ती चरती, ह्या माळाला चरती तेव्हा ती उड्या घालती स्वतः. म्हणजे तिला कुणा सांगायला लागणार उड्या घ्यायच्या किंवा काय, तिचा मूड झाला ती उड्या मारणार. काही म्हणजे कधी पण उड्या मारते ती, घरी जाताना किंवा तेव्हा उड्या मारल ती. म्हणजे तिच्या अंगीच गुण असताना काकापणाचा गुण आहे, पण तो शांततेचा आहे. असा ती नाही की मग जेव्हा तिचा मूड येईल तेव्हा येईल तेव्हा ती उड्या मारणार. मग तशीच तिला तिथं तिनं उडी मारली, ती ह्याच्या पद्धतीने मारली, शहाणपणाच्या बुद्धीनं मारली, हिच्या आपल्या शहाणपणाच्या बुद्धीनं मारली नाही, त्यामुळे ते तोरण मारती.
आता आजारपणाचा कालावधी तुम्ही सांगितला, किती कठीण होता तो काळ किंवा?
हा, तो काळ म्हणजे असा अक्षरशः होता की डोळ्यातनं पाणी यासारखा आजार पण होता तिला. एवढा बेकार काळ होता, म्हणजे असा आयुष्यात कुठल्या जनावरावर येऊ नये एवढा बेकारीचा काळ होता तिच्यावर. म्हणजे तुम्हाला सांगतो, लंपी झाला, मला लंपी झाला माहित नव्हता. शो मागाला पाय तो फुगला, तिचा सुजला, तिला गाठी नव्हत्या. मला काय वाटलं दगड वगैरे लागला असेल किंवा चावला असेल, म्हणून पाय तिला आपलं मी शेकत होतो, घरच्या घरी इलाज करत होतो. म्हणजे एक दिवस डॉक्टर आले, डॉक्टरांना म्हणलं हे पाय असं का झालाय, तर ते डॉक्टर म्हणले हिला लंपी झालाय. अरे बापरे, लंपी झाला म्हणल्यावर मग लगेच ताबडतोब डॉक्टरांना बोलवलं मी, इलाज चालू केला. पण लंपी नंतर थोड्या कालावधीने एवढा वाढत गेला तिचा की तिनं खाणं बंद केलं. कारण का हे आतलं जबडं आहे ना, जबडं, हो हो, त्या जबड्याला जिबीला अशा अशा फोड्या यायच्या. आपल्याला कसं तोंडाला आल्यावर गारा पडतो, असा तिला गारा आलेलं. त्यामध्ये खात नव्हती, पित नव्हती, अशी तिचं दावं बिव काढून मोकळं ठेवलेलं सगळं. ती गोट्यात बसायची आणि आता कुठं जात नव्हती. मग डॉक्टरांनी पण परिश्रम घेतलं, मी ही पैसा खर्च करायला मागं पुढं बघितलं नाही, देवाला नवस केलं किती काय केलं, फक्त एकच इच्छा प्रभा होती की गायला जगवायची आणि गायला उभी करायची काही करून. एक एक काही गाय अशी झोपली तर माझ्या डोळ्यात पाणी यायचं, काय होतंय आणि काय नाही, एवढा म्हणजे तिचं असं वाटायचं काय चाललंय आता काय नाही. आणि दिवस दिवस त्या गायची चिंता, दुकानात गेलं तरी गाय चिंता लागायची काय चाललंय काय नाही. डॉक्टरला वरच्यावर फोन, एकदा तर तिला आलं अटॅक आला गायला, रिॲक्शन आलं गायला, अटॅक आला, पूर्ण सुम झाली गाय, डोळं मिटलं तिनं. आता मी म्हणलं ही संपलं हिचं सगळं. त्यात नाही डॉक्टरला मी फोन केला, डॉक्टरला म्हणलं 5 मिनिट झाले डॉक्टर जा, म्हणलं असं असं झालंय गायला, काही करा तुम्ही 5 मिनिटात लवकर या. नशिबान डॉक्टर आले, डॉक्टरांनी तिला इलाज केला आणि गाय उठली. हा झालं. मग त्या गायीनं आज उठून एवढं नाव करायला सोपं नाही. तिच्या पायाला अजून सुद्धा जखम, अजून सुद्धा सूज आहे, तरी त्यातून तिनं उडी मारली. हे <clears throat> जनावराचं आणि शेतकऱ्याचं नातं हे सांगण्याच्या पलीकडे आहे. आपण प्रत्येक माणसावर डिपेंड आहे ते आपण किती जनावराला प्रेम करतोय. शक्यता तुम्हाला सांगतो, खिल्लार जनावरावर प्रेम करायचं म्हणजे ही एक माया आहे. हे माया जी जेवढी आपण लावल एवढी कमी आहे. त्या दुनियेत कसं आहे तुम्हाला सांगतो, गोट्यातली घरातली माय आणि गोट्यातली गाय ह्या दोन शब्दात लय मोठी ताकद आहे. आणि ह्याच गोष्टीत ताकद अशी आहे, ही ताकद कधीच वाया जात नाही. घरात माय असली आणि गोट्यात गाय असली म्हणजे आपल्या माणसाच्या विचार करण्याच्या शक्ती आहे, ह्याच्यावर किती प्रेम लावायचं कुणी, मग त्यानुसार ते आहे. काय काय माणसांना ह्याच्यात काय गंध नाही, त्यांना कुत्रे मांजरात गंध आहे, असू द्या, तेही एक प्राणी माया आहे. पण हा पण समाजाचा किंवा आपल्या हिंदू धर्माचा असा प्राणी आहे की ह्याच्यात देव पाहिला जातो. एकमेव प्राणी असा आहे ह्याच्यात देव पाहिला जातो, ह्याच्यात दुसरा कुठलाच प्राणी नाही. आणि दुसरा ह्याचा नंदी हा एक महादेवाचा नंदी म्हणजे दुसरा बैल, बाकी दुसरा कुठला नाही. म्हस, जर्शी, कुत्रा, मांजर ह्याच्यात देव पाहिला जात नाही, ह्याच्यातच पाहिला जातो. माणूस का पूजा हिची करतो? कारण का ह्याचा देव आहे, श्रद्धा आहे म्हणून करतो, बाकी कोण करत नाही. काय करत नाही तर काय आहे ते आता. पण ते माणसाला माणसाने महत्व पटवून दिलं पाहिजे आहे. आणि हे जी गाय आहे ह्याचं महत्व ते आपल्या पुरातन काळातून चालत आलेलं आहे. ते आत्ता नाही की आत्ता असतं तरी म्हणता आलं असतं. आत्ता जर्शी आला एक त्याचा भाग वेगळा आहे. तुम्ही 100 गोट्या जर्श्या पाळा आणि एक खिल्लार गाय पाळा. जेव्हा माणसं तुमच्या दारात बघा येते तेव्हा पहिल्यांदा खिल्लार गाय बघणार, म्हणणार हे बा खिल्लार गाय जोरात आहे. जर्शी किती तुमची लाखाच्या ना, ही गाय आणि गायचं दान हे सगळ्यात मोठं दान आलं. माणसानं खरंच गाय विकू नाही, विकली तर ते दान करावी, पैशावर गाय घेऊ नये. पुरातन काळात आमच्या घरी भरपूर गाय होत्या, आमच्या चुलत्या आहेत त्यांनाही नाद होता, आमच्या वडिलांनाही नाद होता. मग आता कालांतरानं दिवस बदलत गेले तसं आता आमच्याकडे एकच राहील. आणि पहिल्या 5-5 10-10 गायी होत्या आमच्या आजोबाकडे. आणि ह्याचं जे दूध आहे हे आयुर्वेदात ह्याला लय मोठं महत्व आहे दुधाला, आणि माणसाच्या शरीराला ह्याचं महत्व मोठं आहे. म्हणून कमीत कमी दुधासाठी तर पाहिजे पाहिजे गाई लोकांनी. आजच्या ह्या दुनियेमध्ये कॅन्सर होण्याचं प्रमाण वाढले म्हणा, तुम्ही आजारपणाचं प्रमाण वाढले, हर गोष्टीचं प्रमाण वाढत चाललंय या. पण ह्या गाईच्या दुधामध्ये खरंच ताकद आहे. अजून तुम्हाला सांगतो ह्याचं महत्व, ह्या खिलार गाईचं महत्व असं आहे, तुम्हाला काही कुठला रोग असू द्या, तुम्ही युट्यूबला सर्च करा, ह्या गाईला पर्श लावा, तुम्हाला आजारपण कमीच होणार. तुम्ही युट्यूबला सर्च करून बघा, प्रत्येकांच्या खिलार गायांच्या मुलाखत बघा, ह्या गाईचं दूध म्हणा, हिचा पर्श म्हणा, हिला आपण हात लावला ना म्हणा, हे गायचं वशिंड आहे, या वशिंडावर तुम्ही हात फिरवून बघा, ह्याचं महत्व फार मोठं आहे. हे या महत्वामुळं आपल्या शरीरात बऱ्याच रोगावर नियंत्रण येतं. असं आहे. माझं मत एकच आहे शेतकऱ्यांना, प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या मित्रांनी किंवा कोणी ज्याला होत नाही, सिटीत राहणाऱ्यांचा विषय वेगळा, शहरात राहते त्यांना मी सांगतो, शहरातांचा विषय वेगळा आहे, त्यांनी फक्त खिलार गायचं महत्व जाणून घ्यावं. पण गावाला राहणाऱ्या शेती करणाऱ्यांनी प्रत्येकाने एकतर खिलार गाय पाळावी, असा माझा संदेश सगळ्यांना आहे, पूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना आहे. आणि आता काय झालं, खिलार गाय म्हणून देशी देशी म्हणून ते साहिवाल आली, गीर आली, ते गुजरातची आहे. आपली महाराष्ट्राची परंपरा काय आहे? खिलार आहे. तुम्ही खिलार गाय पाळा, खिलार पाळली पाहिजे आहे. ते गीर वगैरे काय आहे तेव्हा ही पाळून बघा, गिरचं दूध प्या, हिचं दूध प्या, ही पांढरं सोनं आहे, पांढऱ्या सोन्याचं दूध पिऊन बघा, कोणी पिवळं सोनं घालल, आपल्या सोनं नाही पण माझ्या दारात हे पांढरं सोनं आहे. हे पांढरं सोनं पाळायला मर्दाचं काळीज आणि शेतकऱ्याच काळीज लागतं, फार महत्वाचे आहे. तो वर्षातून येणारा एक सण आहे पंचमीचा, आणि Bidal ग्रामस्थांचं खरंच मानलं पाहिजे, त्यांनी जुनी परंपरा टिकवत आणली. या सध्याच्या काळात बैल कमी झालते, म्हणजे काय झालं, ट्रॅक्टर आले, आऊत वगैरे कमी झाले, पण आता शर्यतीमुळे थोडे बैल वाढलेत, त्यामुळे त्या ह्याला जास्त गती आली आता. म्हणजे खरंच कार्यक्रम ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीने राबवतात, पार पाडतात आणि अतिशय उत्कृष्ट निर्णय देतात, कुणा अन्याय करत नाहीत. ते बाहेरच्या माणसाला येणाऱ्यालाही चांगल्या प्रकारचे सहकार्य करतात, तसेच त्यांना टोप देतात. असे नाही दुजापणा काय करत, ते बाहेरचे आहेत, आपल्या गावातला बैल आहे, ज्या गाव बैलाचा नंबर येईल त्याचे खरंच ते कौतुक पण करतात बाहेरच्या जनावरांचे. असं नाही की कुठल्या त्यांच्याच करतात, त्यांचंही मनापासून मानलं पाहिजे आहे. माणसाने ह्या स्पर्धेकडे परंपरा म्हणजे का बघितलं पाहिजे माहिती आहे का? ही जुनी परंपरा आहे, जुनं ते सोनं, ओल्ड is gold. माणसानं ह्याच गोष्टीचं नाही, प्रत्येक गोष्टीचं आपलं महाराष्ट्रीयन सण म्हणतात तर तुम्ही आता हळूहळू कमी व्हायला लागले. ते आपल्याला कसे कळेत, परंपरेने कळेत. सण कसे आहेत, पारंपरिक पद्धतीने आहेत ना.
तर माझं मत एकच आहे, हे जे सण आहेत त्याची शोभा वाढवण्याचं म्हणजे आता ही नागपंचमी सणाची जी शोभा वाढवते ते खरंच ह्याचं काम करते. पहिलं नागपंचमीला माणसाचा हेतू काय आहे, नागाला पूजणे आणि लहान मुली खेळायला जाणे, हाच आहे ना. ह्याच्या काय आहे, पण बिदालगावची वेगळी प्रतिष्ठा आहे. नागपंचमी म्हणल्यावर काय तोरण, पंचक्रोशीत काय आठवतंय तोरण, तोरण मारायची स्पर्धा आहे. त्यामुळे माणसांना उत्स्फूर्तता लागते या, नाही बाबा तोरण बघायला जाऊया, आपल्याकडे जनावर ते घेऊन जाऊया. गेल्या वर्षी मी 2 जनावर नेलती, पण यंदा आमच्या नादामुळे आम्ही यंदा 4 नेली. का नेली? उत्स्फूर्तता वाढली. आता पुढल्या वर्षी ह्याच्यात आणखी वाढ करणार, अजून 2 तरी नेणार आणि बसवणार काय ना काय त्या नंबरात. का एक नाद लागतो त्याला, नाद हा रक्तात लागतो, नादाशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. आणि परंपरेनं जर बघायला गेलं तर त्या Bidal गावानं खरंच त्यांची परंपरा जपली. तशीच हर सणाची, म्हणजे मी नागपंचमीच म्हणत नाही, प्रत्येक सणाची आपला महाराष्ट्र मेंदूर असतो माहिती आहे का, तवा ही जी मिरवणूक आहे मोठ्या पद्धतीने करतो, अशी काढत नाही, तिचाही मोठा सगळा साजबीज करतो, असं अजिबात हलक्यात करत नाही. म्हणजे माझं मन मी एकटाच करत नाही, करावा नाही, सगळ्यांनी करावा, त्याचं महत्व जाणून घ्यावं त्या सणाला. आपल्या हिंदू धर्मात, आपलं मराठी सणात मुळाचा सण म्हणला जातो बेंदूर, तर बेंदूर सणाला खरंच मूळ आहे, तिथून आपल्या सणाला सुरुवात होतो, त्याचंही महत्व सगळ्यांनी पटवून घेतलं पाहिजे. तिथून येणार सगळे सण, रक्षाबंधन असेल, बाकी कुठलाही असेल, त्या सणाला आपले सण हळूहळू कमी व्हायला लागलेत, माणसांना त्याचा इंटरेस्ट कमी व्हायला लागलाय. खरंच आपले सण आहेत ते मानलं पाहिजे आपल्याला. महिन्यात एक सण आहे आपल्या, का सण आहे? एक जुन्या माणसाने परंपरा ठेवली म्हणून सण आहे का नाही? आणि असं नाही, हर सणाला हिला आम्ही नैवेद्य दावल्याशिवाय आम्ही जेवत नाही. का नैवेद्य दावायचा? ही देव आपल्या घरी देवच आहे, का दुसऱ्याच्या दारात जायचं आहे? देवाला नैवेद्य दावा नाही तर काय? मग देव तुम्हाला पाहिजे असला, तुम्हाला बघायचं असलं तर काय सांभाळायला अडचण नाही तुम्हाला. कुत्री मांजरी सांभाळून काय करायचं आहे? सांभाळा ते हाऊस म्हणून सांभाळा, हे सांभाळाय काय अवघड आहे? माणसाला जेवढा खर्च येत नाही ना, हल्ली मला एक नाद आहे तुम्हाला सांगतो, ह्याच्यापासून शून्य उत्पन्न आहे, पण मला कुठलं व्यसन नाही. का नाही व्यसन नाही? आपल्याला माहिती आहे दुनियानं कशात पैसे घालवते, आपण गायवर घालवायचे पैसे. रोजचे 5-50 रुपये गायला गेले तर काय अडचण आहे? कायच अडचण नाही त्यासाठी. आणि हे जर पारणं फेटत होते. सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारल्याबद्दल धन्यवाद. हेच मला सांगायचं आहे की भीती ही कसलीच वाटली नाही, फुल कॉन्फिडन्स होता आपल्या गाईवर आपल्याला, कारण का आपली गायच बैलाची मापात आहे, आपली गाय कुठं कमीच बैलाला नाही. तर आता ती खराब आहे तिच्या आजारपणामुळं, विषय सोडून द्या, पण ते आपली गाय कुठल्याच बैलाच्या मापात नाही. तिथं मी गेले आणि मला एक दोघांच्या गाई अशाच एक दिवस बसलेल्या, म्हणजे फायनल मध्ये नव्हत्या बसल्या, म्हणजे अशा त्या आणायची. मग समानता, आता ती स्त्री पुरुष समानता म्हणतात का ना आता ते तर म्हणजे बैलाच्या जोडीत आपली गाय का नाही हा विचार मनात आला. त्यामुळं बैलाच्या जोडीत गाय आहे म्हणून गाईला नेलं तिथे.
आणि तोरण मारण्याची भीती किंवा तिला काय होईल ह्याची कसली चिंता नाही वाटली, कायच वाटलं नाही कधी. न्यायची, तोरण मारायचं, नाही मारलं तरी नाराज व्हायचं नाही, यायची घेऊन काय आहे त्यात आपलं तेवढंच नाव होईल. आणि अक्षरशः तिनं तोरण मारलं, माझं नाव, माझ्या घराचं नाव, माझ्या गावाचं नाव सगळ्या पंचक्रोशीत केलं. ह्याच्यापेक्षा अजून मोठं काय पाहिजे आपल्याला? अजून अजून मस्त बैल पाळणारे पाळतात, बैल पळवतात, ह्याचं पळव ते पळव, कोणा चॅम्पियन असतात काय, पण आपली काय आपल्यासाठी चॅम्पियन आहे, हिंद केसरी आहे, सगळंच आहे, दुसरं काय आहे दावा, तेवढ्यासाठी तिला नेलंय. अजून सांगायचा मुद्दा असा आहे, मी प्रत्येक समाजाला संदेश देत एकच आलोय, अक्षरशः मनापासून जीव तोडून मी पहिल्यापासून सांगतोय, तुम्ही प्रत्येकानं गाई पाळा आणि तिचं महत्व जाणून घ्या. आणि सिटीत राहणाऱ्या लोकांना पण हे सांगेन मी की तुम्ही ह्या लोकांना जे जनावर पाळतात वगैरे काय करतात त्यांना खरंच नावं ठेवू नका. खरंच माणसाला ह्याला पाळायला सोपं नाही, प्रत्येकानं पाळलं पाहिजे. तुम्हाला सांगतो, जीवनामध्ये जर खरी संपत्ती असेल तर ही पहिली संपत्ती माझ्या जीवनात माझी आई, दुसरी संपत्ती माझ्या जीवनातली म्हणजे माझी गाई, आणि तिसरी संपत्ती बापाच्या मनावर राज्य करणारी माझी लेक. तीनच संपत्तीच्या पुढे मला पैसा फिका आहे. माझी संपत्ती तीनच आहे त्या. अजून माणसाला एवढी मोठी संपत्ती देवाने दिली तर काय उपयोग आहे त्याचा? मला संपत्ती देवानं ही एवढी दिलेली आहे मोठी, आणि ह्या गोष्टीनं माझी मान अभिमानानं उंचावते. तोरणाचं जे नियोजन आपल्या गाईचं आहे किंवा गावातल्या बैलाचं आम्ही जात होते, आमचा नियोजना बादशाह ऋषी इंगळे, ह्याची कल्पना एक लय मोठी होती. हा पण मनाचा आपली गाय घेऊन जायची, ह्याच्याकडे नियोजन होतं. गेल्या वर्षी ह्यानं चालवत गाय नेलती आपली, हा नियोजन ह्याच्याकडेच होतं. ह्यानं नियोजन असे परफेक्टच करत होता. गायला तिथं धरायचं, तिला कासरा लावायचा, तिला टोप बांधायचं, सगळ्यात मोठं सहकार्य ह्या भावाचं आहे. आणि हे भाव एक आपला सुट्टी मेकर, असं कसं बैलगाडी शर्यत सुट्टी मेकर म्हणतात तसं हा सुट्टी मेकर दोन्ही आहेत. टोप बांधायला हे करायला सहकार्य ह्यांचं. तसेच गावातल्या आमच्या शिंदे बुद्रुक जनतेचं म्हणजे माणसांचं मनापासून धन्यवाद, त्यांनी भरपूर सहकार्य केलं मला. आणि सहकार्याबरोबर त्यांचं इतकं प्रेम आहे या गाईवर, काय बोलायचं नाही. शिंदेकरांचं पण प्रेम भरपूर. आज जी माझी ओळख आहे ती बिलवरमुळेच आहे. बिलवर बिलवर बिलवरचं मालक, त्या बिदरला गेलं तरी आता ओळख मला ओळखतात का, बिलवर गाईचे मालक आले. आणि तिचं नाव पण युनिक ठेवलंय आपण. बिलवर शब्दाचा अर्थ असा आहे की महादेवाच्या पिंडीला बेल वाहतात ना, त्याचं एक प्रतीक आहे ते, हे बिलवर असं ते नाव आहे. आणि शिंदेकरांचं भरपूर प्रेम आहे. शिंदेकरांनी मला गावातल्यांचं, मुळात गावकऱ्यांचं आमच्या घरावर पहिल्यापासून प्रेम आहे. आमच्या आजोबा, आमचे वडील आणि आमच्यावर तितकंच प्रेम शिंदेकर करतात. खरंच शिंदेकरांचंही मनापासून धन्यवाद. आमच्या आजोबा परगावातून इथं राहिले देऊन, पण शिंदीकरांनी खरंच आमच्यावर प्रेम केलं, आमच्या घरावर प्रेम केलं. अजून सुद्धा तांदे घर तांदे घराचं नाव काढतात, आमच्या आजोबा आजोबांचं नाव काढतात. आजोबा म्हणायचं लय शेपट मोठाच नाद, शेप म्हणजे जुना शब्द आहे शेपट मोठाच नाद म्हणजे काय तर बैल राखायचा नाद असं आहे. नंतर परत आमच्या वडिलांना नाद, गावामध्ये पहिल्यांदा रेसची बैल पाळणारे आमचे वडील आहेत. गावात पहिला छकडा आम्ही आणलाय 2011 साली. गावात आमच्या कुणाला बैलांना नाद नव्हता, तेव्हा आमच्या वडिलांना नाद होता, तेव्हा आमच्या आम्ही छकडा आणलाय आणि तेव्हा आम्ही बैल पळवली ती. त्यानंतर बंदीचा काळ आला, त्यामुळे नंतर बंद केला. आता पळवणार पळवतेत, पण गावात पहिला आम्ही आहे. आमच्या वडिलांना नाद होता छकड्याचा पहिल्यांदा पळवायचा, पण तसंच आम्हालाही आहे, पण अजून त्या क्षेत्रात आम्ही उतरलो नाही. हळूहळू आमचे सहकार्य हे सुट्टी मेकर यांच्या डोक्यात आहे, माझ्या डोक्यात आहे, चालू आहे. आता सध्या बिलवर गायला गोटा घरी तर चालू आहे. त्या घराचं फार्म हाऊसचं नावच द्यायचं आहे बिलवर फार्म हाऊस. आणि शिंदीतल्या माणसांचं जे प्रेम आहे ना ते खरंच अत्यंत उत्कृष्ट आहे. म्हणजे गैवर असेल किंवा आमच्या घराण्यावर असेल, शिंदीकरांचंही जे मानायला एवढं कौतुक करतात गायचं किंवा आमच्याविषयी प्रेम पण भरपूर आहे. आणि आम्ही सुद्धा आमच्याही या घरातल्यांनी शिंदीकरांवर भरपूर प्रेम केले आणि असंच प्रेम आमचं कायम राहावं आणि शिंदीतल्या लोकांनीही आमच्यावर असंच प्रेम करावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. एवढं बोलून मी थांबतो. तसेच तुमच्या चॅनलचेही मनापासून धन्यवाद. तुम्ही आला, माझी गावाची ओळख करून द्या होईल अख्ख्या महाराष्ट्रात माझी होईल. त्याचबरोबर सगळ्यात मोठं म्हणजे माझ्या बिलवर गायचं, तिचंही मनापासून धन्यवाद मानतो की तिच्यामुळं आज जो स्वर्ग म्हणते तो स्वर्ग पृथ्वीवर पाहायला मिळाला. एवढं बोलून मी माझ्या गायचे दर्शन घेतो.